काही दिवसांपूर्वी जी आहे ती दीर्घ प्रतीक्षेनंतर तलाठी भरतीची परीक्षा जी आहे ती झाली होती. मात्र या परीक्षेमध्ये सुद्धा गैरव्यवहार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. 200 पैकी 214 मार्क जे आहेत ते विद्यार्थ्यांना मिळाल्याचं पाहायला मिळते आणि या विरोधामध्ये स्पर्धा परीक्षा समन्वय समिती आपल्याला आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. आपल्यासोबत विद्यार्थी स्वतः आहेत, आपण थेट त्यांच्याशी बोलणार आहोत. महेश दादा, वारंवार विद्यार्थी रस्त्यावर उतरत आहेत, त्यानंतर परीक्षा झाली, मात्र या परीक्षेतही गैरव्यवहार झाल्याचं पाहायला मिळतं.
हे बघा, मी थोडी पार्श्वभूमी सांगेन या परीक्षेची. ज्यावेळी तलाठी भरती निघाली होती त्यावेळी आम्ही जमावबंद आयुक्त रायते साहेबांना जाऊन भेटलो होतो. त्यांना सांगितलं होतं की गडबड होऊ शकते, गोंधळ होऊ शकतो, तर तुम्ही देशाचे जे अधिकृत परीक्षा सेंटर आहे ते देण्यात यावेत, खाजगी सेंटर नको. परंतु त्यांनी आमचं काय ऐकलं नाही, खाजगी सेंटर द्यायचं ते दिलं. पहिल्याच दिवशी पहिल्या सत्रातला पेपर फुटला, हे सगळं महाराष्ट्राने पाहिला. तिथून ज्या नोकरभरतीला ग्रहण लागलं होतं ते शेवटपर्यंत चालू होतं. राज्यामध्ये तलाठी भरतीच्या परीक्षेवर 7 ठिकाणी FIR दाखल आहेत. पेपर खूप मोठ्या प्रमाणात फुटलेला आहे. असं असताना काल फडणवीस साहेब म्हणले की तुम्ही पुरावे द्या, पेपर मी रद्द करतो. साहेब, तुमच्याच होम ग्राउंड म्हणजे नागपूरमधूनच पेपर फुटला सुरुवात झाली होती, तिथूनच पेपर फुटला होता. हेही FIR मध्ये दाखल आहे, चार्जशीट मध्ये दाखल आहे. अहो तर आम्ही ते चार्जशीट तुम्हाला देऊही शकतो, परंतु ते तपासाचा भाग असल्या कारणाने तुम्ही तुमच्या पोलिसांकडून घ्या. याच्यावर सगळे आम्ही पुरावे गोळा करून मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली. तब्बल 2-3 महिने आम्हाला याच्यावर तारीख सुद्धा मिळाली नव्हती सुनावणीची. एक तारीख झाली, आता दुसरी तारीख 10 तारखेला सुनावणी पार पडते. यामध्ये आम्ही SIT चौकशी मागणी केलेली आहे. ज्या पेपर फोडणारे काही सापडले पेपर फोडताना त्याच व्यक्ती अनेक पूर्वी पेपर फुटी प्रकरणात सापडल्या होत्या, म्हणजे एकच व्यक्ती अनेक पेपर फुटीमध्ये सापडून येते. याच्या कुठेतरी सरकारने गांभीर्याने विचार करावा आणि जर कुठे थांबवायचा असेल तर इतर राज्याप्रमाणे आपल्याही राज्यात कठोर कायदे करावे. म्हणजे आमच्या सरकारकडे एक पूर्वीपासूनची मागणी आहे की सर्व परीक्षा MPSC कडे देण्यात यावेत, परंतु सरकारच्या इच्छाशक्तीच्या अभावी किंवा सरकारला इथून काही मलिदा मिळतोय का असा एक प्रश्न निर्माण होत आहे. सरकार MPSC कडे परीक्षा देत नाही, इतर राज्याप्रमाणे कठोर कायदा करत नाही, नेमकं चाललंय काय? आणि पेपर फुटले तरी मध्ये असं काही झालंच नाही, म्हणजे ही खूप दुर्दैवी बाब आहे. आजही आमची सरकारला मागणी आहे की तलाठी भरतीवर SIT नेमावी आणि जे कोण टॉपर असतील किंवा जे कोण दोषी आढळतील त्यांची व्यवस्थित चौकशी झाली पाहिजे.
दादा, याच्यामध्ये जर आपण पाहिलं जे विद्यार्थी गैरप्रकार करताना आढळले होते ते देखील काल उत्तीर्ण झाल्याचं पाहायला मिळालं.
हा बरोबर. आपण ते आता जे मुलांचे टेलिग्राम चॅनल्स आहेत ना, त्याच्यावरती पूर्णपणे डाटा अवेलेबल पण आहे. सरकारला पाहिजे असेल तर तो तिथून घेऊ शकतात, काही अडचण नाही. ॲक्च्युली आत्तापर्यंत ज्या ज्या मुलांवरती अलिगेशन लागत आलेले आहेत ना, जे जे आतापर्यंत अशा फ्रॉडमध्ये सापडलेले आहेत ना, असे विद्यार्थी परत तुम्हाला पास झालेले आहेत. नॉर्मलायझेशन प्रोसेस पण त्यांनी अगदी व्यवस्थितपणे नाही केलेली, कारण काही मुलं असे 200च्या वर गेलेले आहेत, काही मुलांचे 4 मारलेले आहेत, काही जणांचे 20-20 30-30 वाढले आहेत. अशामुळे जे योग्य अभ्यास, जे खूप दिवसापासून अभ्यास करत आहेत, अशा मुलांवर खरोखर अन्याय झालेला आहे. मी स्वतः 5 वर्षापासून अभ्यास करतो, माझ्यावर सुद्धा अन्याय झालेला आहे. ॲक्च्युली सरकारला प्रत्येक वेळेची जाणीव करून दिली गेली होती. माननीय फडणवीस साहेबांना सुद्धा पहिल्यांदाच आम्ही निवेदन देऊन वगैरे जाणीव करून दिली होती. त्यावेळी त्यांनी विधानसभेमध्ये असं उत्तर दिलं होतं की परीक्षा एकदम ट्रान्सपरंट पद्धतीने चाललेली आहे आणि काही घोटाळा झालेला नाही. हे पूर्णपणे घोटाळा होत असतानाही अशा पद्धतीने उत्तर दिलं आहे. याचा अर्थ सरकारला यातून काही इकॉनॉमिक फायदा होत नाही ना, असं मला पूर्णपणे विचारायचं आहे. ॲक्च्युली जनता तर ऑलरेडी येड्यात निघालेलीच आहे, आता सुशिक्षित विद्यार्थ्यांना येड्यात करण्याचा प्रयत्न केला जात आहे या सरकारकडून. तेव्हा मला असं म्हणायचं आहे की याच्यावर यासाठी गठीत व्हावी किंवा ह्याच्यानंतरच्या होणाऱ्या सगळ्या एक्झाम आहेत ग्रुप सीच्या, तर पूर्णपणे MPSCकडे देण्यात याव्या, जेणेकरून भविष्यामध्ये असा भ्रष्टाचार होणार नाही.
दादा, परीक्षा तर होते, विद्यार्थ्यांना मोठ्या संघर्षातून खरं तर ही परीक्षा झाली, त्यातही असा गैरप्रकार, काय आव्हान कराल सरकार?
नाही सर, पुराव्याआधारे डायरेक्ट घोटाळ्याला बोललं जरा संदिग्धपणे सर मला वाटतं. परंतु तरी TCS जी नॉर्मलाइज जी मेथड आहे ती मला वाटतं जरा ओपेक पद्धतीने चालते, ट्रान्सपरंट नाही. कारण मला 186 मार्क्स आहेत आणि माझा एक मित्र आहे, आम्ही सोबतच पेपरला गेलो. शेवटच्या दिवशी आणि शेवटच्या शिफ्टमध्ये आमचा पेपर झाला. त्या मुलाचे 14 मार्क कमी झाले, 140 मार्क्स होते त्याला, त्याचे 14 मार्क्स कमी झाले आणि मला 186 मार्क्स होते, माझे 4 मार्क वाढले. जर पाहिलं नॅचरल जस्टिसने तर त्याचे कमी मार्क्स असल्या कारणानं त्याचे वाढायला पाहिजे होते, परंतु वाढले माझे 4 मार्क्स आणि त्याचे 14 मार्क्स कमी झाले. तर मला वाटतं TCSने नॉर्मलाइज मार्क्स आणि जे काही रॉ मार्क्स होते त्याचे एक लिस्ट जाहीर करायचं.
एकंदरीतच जर आपण पाहिलं तर सर्व परीक्षा ज्या आहेत त्या MPSC मार्फत घेण्याची मागणी जी आहे ती स्पर्धा परीक्षा समन्वय समिती आणि विद्यार्थी करताना आपल्याला पाहायला मिळते. अजय उभेसह Sanket Deshpande, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.